डिजिटल मीडिया पत्रकार संघाला यश, पत्रकारांच्या पाल्यासाठी प्रतिबिंबतर्फे मिळणार अर्थसहाय्य, माननीय राजा माने यांनी दिली माहिती. राज्यातील पत्रकारांच्या कुटुंबासाठी तसेच मुलामुलींच्या शैक्षणिक, खेळ, क्रीडा व वैद्यकीय उपचारासाठी प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या वतीने अर्थसहाय्य देण्यास सुरुवात झाल्याची माहिती डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक व अध्यक्ष माननीय राजा माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. नुकतेच प्रतिबिंब प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्यातील पत्रकारांच्या पाल्यासाठी अकरा लाखाच्या मदतीचे वाटप करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. महाअधिवेशनात पत्रकारांच्या कुटुंबासाठी तसेच मुलामुलींच्या करिअरसाठी सहाय्य करणारी संस्था स्थापन करा, त्यासाठी आवश्यक ते सहकार्य करू, असा शब्द राज्याचे उच्च व तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिला होता. त्या शब्दास अनुसरून पाठबळ त्यांनी दिल्यानंतर प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना करण्यात आली. गरजू पत्रकारांनी शैक्षणिक, खेळ, क्रीडा व वैद्यकीय उपचारासाठी ऑनलाईन अर्ज करावेत असे आवाहन केले आहे. या पत्रकार परिषदेस डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष सतीशभाऊ सावंत, राज्य संघटक तेजस राऊत, कार्याध्यक्ष शशिकांत देशमुख, इम्रान सगरी, शहनवाज शेख यांच्यासह राज्यातील अनेक डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सोलापूर येथे उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.